36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पैठण तालुक्यातील रांजणगाव दांडगा या शाळेचे विद्यार्थी औरंगाबाद या ठिकाणी आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन मराठवाड्याचे विभागीय आयुक्त गावडे साहेब, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक राठोड साहेब यांच्या हस्ते पार पडले आणि नारळ फोडून झाल्यावर आमच्या गावच्या शाळेच्या विद्यार्थिनींनी यावरील सर्व अधिकाऱ्यांचे आशीर्वाद घेऊन प्रत्यक्ष खेळायला सुरुवात झाली आहे. सकाळी 10:30 वाजता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रांजणगाव दांडगा या ठिकाणी पहिला सामना पैठण वर्सेस गंगापूर असा खेळला गेला. त्यामध्ये आपल्या शाळेचा पैठणचा मुलींचा संघ जिंकून आला. आपल्या शाळेचे केंद्राचे तालुक्याचे नाव जिल्हास्तरावर कोरलं. पण दुसरा सामना पैठण वर्सेस खुलताबाद असा खेळला गेला. या सामन्यामध्ये मात्र आपल्या शाळेचा पैठणच्या संघाला हार पत्करावी लागली. पूर्वी आपली शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रांजणगाव दांडगा, केंद्र कडेठाण, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील मुलींचा कबड्डीचा संघ सर्वात प्रथम केंद्रस्तरावर जिंकला. त्यानंतर बीटस्तरीय सामना जिंकला. त्यानंतर तालुकास्तरीय मुलींच्या कबड्डीच्या सामन्यामध्ये जिंकला आणि जिल्हास्तरीय कबड्डीचा सामना खेळण्यासाठी पैठण तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून संघ आपल्या शाळेचा मुलींचा कबड्डीचा संघ पात्र ठरला. पण दुसऱ्या बाजूने विचार केला असता अत्यंत गरीब परिस्थितीची पार्श्वभूमी असलेल्या आईवडिलांची रोजच्या जेवणाची भ्रांत असलेल्या दैनंदिन शेतीच्या कामामध्ये सतत गुंतून असणाऱ्या गरीब पालकांची मुले ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात, ज्या ठिकाणी खाजगी शाळेसारखी कॉन्व्हेंट शाळेसारखे कुठलेही स्वतंत्र खेळाचे ग्राउंड नसते, स्वतंत्र खेळाचे शिक्षक नसतात. काही पालक एवढे गरीब आहेत की ते आपल्या मुलामुलींना खेळाचे हँडग्लोव्हजसुद्धा विकत घेऊन देऊ शकत नाहीत. आपल्या शाळेला स्वतंत्र खेळाचे ग्राउंडसुद्धा नाही. आपल्या शाळेची पटसंख्या 264 असून मुलामुलींना शालेय परिपाठाला उभं राहण्यासाठी सुद्धा जागा किंवा मैदान नाही. अशा परिस्थितीमध्ये मुलामुलींची खेळांची तयारी कशी करायची असा फार मोठा प्रश्न समोर असताना सुद्धा सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांसाठी जेवढे कसोसीने प्रयत्न करता येतील तेवढे प्रयत्न केले. तसेच गावातील शिक्षणप्रेमी नागरिक सत्तारभाई शेख यांनी स्वतःची गाडी घेऊन मुलींबरोबर छत्रपती संभाजीनगर येथे आले. त्यांच्या घराच्या अंगणामध्ये मुलींना कबड्डीची प्रॅक्टिस करण्यासाठी मैदान तयार करायला संमती दर्शवली. तसेच बिलालभाई शेख यांनीही आपल्या त्यांच्या शेतामध्ये त्यांनी स्वतः जेसीबीने कबड्डीचे ग्राउंड तयार करून दिले. तसेच विद्यार्थ्यांनी देखील अनंत आमची ध्येयाशक्ती, अनंत आणि आशा, किनारा तुला पामराला असा विश्वास, एक नवी दिशा नवी आशा घेऊन जिद्दीने पुढे जाण्यासाठी सज्ज झाल्या. अपयश कसे पचवायचे, अपयशातून नवीन शिकायचं असतं ही गोष्ट शिकल्या. जिल्हास्तरावर आमच्या शाळेच्या गावखेड्यातल्या मुली खेळाच्या माध्यमातून पोहोचल्या यातच आम्हाला आणि आमच्या गावातील नागरिकांना आश्चर्य वाटतंय. आपल्या शाळेच्या कबड्डीच्या संघातील मुलींनी आपले स्वतःचे, आपल्या आईवडिलांचे, आपल्या गावाचे, केंद्राचे, तालुक्याचे नाव जिल्हास्तरावर कोरले. याचा आम्हाला सर्व शिक्षकांना, केंद्रस्तरीय अधिकारी, बीटस्तरीय अधिकारी, तालुकास्तरीय अधिकारी या सर्वांना शाळेच्या मुलींचा अभिमान वाटले, त्यांचं कौतुक करण्यात आलं. जिल्हास्तरावर खेळ पाहण्यासाठी आणि खेळण्यासाठी आलेल्या इतर गावच्या अनोळखी पालकांनी सुद्धा आपल्या गावच्या मुलींचं कौतुक आणि अभिनंदन केलं. तसेच शिक्षणप्रेमी नागरिक, पालक, माता, सर्व गावकरी मंडळी यांच्या सहकार्यानं आम्ही सर्व शिक्षक आमच्या गावच्या मुलींना जिल्हास्तरावर घेऊन जाऊ शकलो. तसेच आपल्या शाळेला पालकांचे सहकार्य असावे अशी सर्व शिक्षकांची गावकरी मंडळींना विनंती केली आहे. तसेच शाळेच्या कबड्डीच्या संघामध्ये असलेल्या मुलींचे मनपूर्वक अभिनंदन. तसेच विभागीय क्रीडा संकुल येथे आयोजित लांबोडी या क्रीडा प्रकारामध्ये शाळेतील इयत्ता सातवीचे खेळाडू सादिया बिलाल शेख हिचा जिल्हास्तरावर दुसरा क्रमांक पटकावण्यात आला. मुलींना जिल्हास्तरापर्यंत पोहोचवण्यात शाळेचे मुख्याध्यापक RM परदेसी व सर्व शिक्षक वृंद आणि गावकरी यांनी मोलाचा वाटा उचलला.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रांजणगाव दांडगा, तालुका पैठण. मी या शाळेतली सातवीतली विद्यार्थिनी आहे. आज झेडपीच्या क्रीडा स्पर्धा घेण्यात आले आहे. पालकांच्या व मुलांच्या क्रीडा स्पर्धा घेण्यात येणार आहे. आज मी माननीय शिवासाहेबांचे खूप खूप आभार मानते. खरं तर ग्रामीण भागातल्या मुलांमध्ये खूप ताकद असते, पण त्यांना खेळायची संधी मिळत नाही. आजपर्यंत आम्हाला अशी संधी मिळाली नाही खेळायची. खरं तर मी आज इतका मोठा ग्राउंड पाहत आहे आणि याच्यावर खेळत आहे. माननीय मुलांकडून माननीय शिवसाहेबांना खूप खूप धन्यवाद आणि माझ्याकडून माननीय शिवसाहेबांना खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद बाळा. यानंतर पालक प्रतिनिधी.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सत्तार शेख, छत्रपती संभाजीनगर, पैठण.